हाय, हॅलो, नमस्कार. मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, चला मी निघालो इव्हेंटला, जाऊयात इव्हेंटसाठी. मी आता मढमधून मडजेटीला निघालो आहे. आता माझा प्रवास चालू झाला आहे. रिक्षाने निघालो आहे आणि 8:30 वाजलेत. मला आता मडजेट्टीवरून वर्सोवाला जायचं आहे. मी बोटने निघालो आहे. आता मी वर्सोवामध्ये पोचलो, एक चहा पिलो, त्यानंतर आईचं दर्शन घेतलं हिंगळाई देवीचं.
जेटीला उतरलो आणि आता चालत ऑफिसला निघालोय. काही नको नको काय, चहा पिऊन आलो मी येताना.
मी ऑफिसला पोचलो. हे आहेत आमचे मालक. पावती घेतली ऑफिसमधून आणि आता माझा पुढचा प्रवास चालू झाला. आता मला इथून अंधेरीला जायचं होतं. इथून मी म्हणजे वर्सोवामधून अंधेरीसाठी शेअरिंग रिक्षा पकडली आणि मी आता अंधेरीला पोचलो आहे. आता इकडे तिकीट काढली आणि प्लॅटफॉर्मला निघालो, कारण की मला इथून दादरला जायचं आहे आणि दादरवरून कुर्ला आणि कुर्ल्यावरून वाशी. सगळा उलटा फुलटा प्रवास झाला आज. बघा गर्दी. मी आता दादरवरून कुर्ला निघालो आहे, कारण की माझा आज प्रवास चुकला आहे. मेट्रोनी जायला पाहिजे होतं, पण असू दे, असे काय अनुभवही महत्त्वाचे असतात. जवळजवळ 2-2.5 तासाचा प्रवास करून कुर्ला टू वाशी पोचलेलो आहे आणि आता वाशीला पोचलो. आता मला खूप घाई होती, कारण की इथून मला पार्टीच्या घरी जायचं होतं. सकाळी ढोलचं आणि फेट्याचं काम होतं, कारण की मला वेळेत पोचणं गरजेचं होतं. पहिल्यांदा आपण आता एखाद्या ठिकाणी जातो ना, तिकडच्या काही गोष्टी आपल्याला जास्त माहीत नसतात. मी डायरेक्ट आता इथनं रिक्षा केली आणि डायरेक्ट सेक्टर मला 12ला जायचं होतं. त्यामुळे मी म्हटलं चला आता लवकर पोचलं पाहिजे, कारण की ती ढोलवाले आणि सापेवाले माझ्या अगोदर नाही पोचायला पाहिजे. आणि इथं आल्यानंतर मला घर सापडलं त्यांचं आणि इकडे फेट्याचं काम चालू झालं आणि इकडे आता ढोली वाजणार आहे आणि आता ढोल वाजत आहे. आता व्हिडिओ तुम्ही बघा कसा वाटतोय तुम्हाला. हे आहे नवऱ्याचं घर आणि इकडे नाशिक ढोलचं काम झालं की नंतर रिसेप्शन क्लब अंधेरी लोखंडवाल्याला जायचं आहे.
नवऱ्याच्या घरचं काम झालेलं आहे आणि आता ओला बुक करून दिलेली आहे त्यांनी. आणि आता डायरेक्ट आम्ही निघालेलो आहे रिसेप्शन क्लबला. आणि जाता जाता खूप कंटाळा आला होता, कारण की 1.5 तासाचा प्रवास होता. 1.5 तासानंतर आता रिसेप्शन क्लब आलेला आहे. आणि इकडे बघा, हे लोक आहेत, ते वेटर लोक आहेत आणि इकडे यांचा क्लास चालू आहे. पूर्ण रिकाम आहे, अजून कोण नाही आहे, कारण की रात्री इकडे इव्हेंट असणार आहे. तुम्ही फरक बघा रात्रीचा आणि दुपारचा. आणि इकडे स्विमिंग पूल वगैरे आहे आणि इकडे ह्या रूम दिलेत. आणि आम्ही निघालो हे वरमाला द्यायला. घाई गडबडीत सकाळपासून काय खाल्लेलं नव्हतं, तर चला आता मी नाश्ता करतोय. फक्त चहा पिऊन आलेलो आणि हे नाश्त्यासाठी घेतलं. इकडे अविनाश सगळ्यांना समजावून सांगतोय प्रत्येकांचं काम काय असेल.
जोरात धावपळ चालू आहे, कारण की आज दोन लग्न आहेत, त्यामुळं भरपूर धावपळ आहे. वेगवेगळ्या एंट्री असतील, नवरा नवरीच्या एंट्री असतील, त्यामुळे सकाळपासून नुसती धावपळ चालू आहे.
हॉलच्या बाहेरूनच आता एंट्री असणार आहे आणि आता एंट्री चालू झालेली आहे. एंट्रीच्या काही झलक तुमच्यासाठी. ही सगळी लग्न असतात ना, एकदम बिझनेसवाले लोकांचे असतात, भरपूर अफाट पैसा खर्च करतात. आता तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. इकडे आमची जवळजवळ नाही म्हटलं तर 15-16 लोकांची टीम असेल आणि 5 ते 6 कॉर्डिनेटर आहेत. बरंच इकडे काम आहे. इकडे 2 लग्न आहेत, 2 नवरा 2 नवरी, त्यामुळे भरपूर काम आहे. इकडे ड्रायचं पण काम आहे. आता वेगवेगळ्या एंट्री आहेत, त्यामुळे सगळं मॅनेजमेंट करण्यासाठी भरपूर लोक आहे. आता तुम्हाला थोडा एंट्रीची झलक देतो. आणि किती गर्दी झाल्या बघा. दुपारी हॉल किती खाली होता आणि आता बघा, आता एका नवऱ्याची एंट्री होणार आहे. आणि हे आता तुम्हाला इकडे स्पायरो वगैरे दिसतील. हे सगळं आम्ही आमच्या लोकांकडून काम करून घेतलेलं आहे.
हे बघा, आमचं काम असतंय.
लहान मुलांच्या एंटरटेनमेंटसाठी बघा, हे असे 2 प्रकारचे इकडे बाहुले होते. खूप एन्जॉय चालू होता. आणि मी इकडे आता नवरींच्या एंट्री असणार आहेत, त्यांना बोलवण्यासाठी निघालो आहे. आता ते काम माझ्याकडे दिलंय. आणि हे आहे लाईव्ह ऑर्केस्ट्रा. आता वरमाला फंक्शन असणार आहे. पहिलं लग्न सक्सेसफुली डन झालेलं आहे. हिंगळा इव्हेंट्सनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. आता तुम्हाला स्टेजवर दिसत असेल हे सगळं जे दिसतंय, स्पायरो असेल, फ्लॉवर शॉवर असेल, फॉग असेल. आणि त्यानंतर मी दुसऱ्या नवरीला बोलवायला गेलो आणि तिला आता घेऊन आलो. आता तिची एंट्री असणार आहे इकडं. तुम्ही आता बघा एंट्री. हे आता स्मोक चालू आहे खाली, इकडे स्मोक.
दुसरंही लग्न सक्सेसफुली डन झालेलं आहे. सगळं काम झाल्यानंतर म्हणलं आता चला पोटपूजा करूया आणि मी आता जेवण घेतोय. जेवणाचं काय सांगू तुम्हाला, 60 ते 70 पदार्थ असतील, स्वीटमध्येच 15 ते 20 पदार्थ, वेगवेगळे राईस असतील 8-9 प्रकारचे, सलाड वेगवेगळे असतील. इतकं जेवण होतं, सगळ्याचे लाईव्ह काउंटर होते, लाईव्ह पिझ्झा असेल, लाईव्ह डोसा असेल आणि बरेच वेगवेगळे पदार्थ. आता मला जे लागत होतं ते मी घेतलं आणि मी जेवण करून घेतलं. त्यानंतर इकडे माउथ फ्रेशनर होते, वेगवेगळे मसाले पान होते, आईस्क्रीम होतं, ताक होतं, काय सांगू तुम्हाला काय नव्हतं. आणि सगळं झालं माझं, आता सगळं कंप्लीट इव्हेंट झाला. आणि त्यानंतर मी आता वर्सोवाला निघालेलो आहे आणि वर्सोवामध्ये पोचलो. आता मी वर्सोवामधून मला मढला जायचं आहे आणि इकडे आता 11 वाजलेले मला. आणि आता मी मढमध्ये आलो, मढमधून आणि रिक्षा केली आणि मी घरी.
हॅलो गाईज, आता मी माझ्या रूममध्ये पोचलेलो आहे म्हणजे मढला. आणि आता तुम्ही दिवसभर माझी धावपळ बघितली असेल, किती काम होतं. म्हणजे दोन ठिकाणी जायचं होतं मला, वाशीला गेलो, त्यानंतर मी लोखंडवाल्याला आलो आणि किती प्रवास करावा लागला. तर आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि श्रीमंत मनाच्या माणसाचे जर व्हिडिओ आवडत असतील तर आपल्याला सपोर्ट करा. चला भेटूया आणखीन एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.